धाराशिव येथील मध्यवर्ती सार्वजनिक shivjayanti mahotsav समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य ध्वजारोहण होणार असून त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील असणार आहेत, तर राष्ट्रवादीचे नेते संजय निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच सायंकाळी साडेसात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य किल्ला सजावट स्पर्धा, भवानी माता पूजन व L E D laser lighting डेकोरेशनचे उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन तुळजापूरचे आमदार rana jagjitsingh patil यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सतीश दंडनाईक असणार आहेत, तर प्रमुख उपस्थिती जिल्हा केमिस्ट अँड रजिस्टर असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष धनाजी आनंदे असणार आहे. या भव्यदिव्य कार्यक्रमास धाराशिव जिल्ह्यातील व शहरातील शिवभक्तांनी हजर राहावे असे आवाहन मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचे समितीचे अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी केले आहे.